नमस्कार शेतकरी मित्रांनो, खत माहिती सिरीजच्या पहिल्या भागात आपण एस एस पी खताची सविस्तर माहिती घेतली. त्यात फॉस्फरस, गंधक आणि कॅल्शियम हे तिन्ही घशक घटक असल्याचं पाहिलं. तर आता प्रश्न असा, जर फास फॉस्फरसचं प्रमाण आणखीन जास्त हवं असेल आणि गंधकाची गरज नसेल तर अशा वेळी एस एस पी नाही तर TSP खत योग्य ठरतं. आज आपण जाणून घेणार आहोत TSP खत म्हणजे काय, त्याचा वापर कधी आणि कसा करायचा आणि एस एस पी व डी ए पीपेक्षा त्यात नेमकं काय वेगळं आहे. तर आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, तेव्हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण जाणून घेऊ TSP म्हणजे काय. TSP म्हणजे Triple super phosphate. हे फॉस्फरसयुक्त खत आहे, ज्यात साधारण छेचाळीस टक्के फॉस्फरस म्हणजेच एस एस पीपेक्षा जवळपास तिप्पट जास्त, म्हणूनच याला ट्रिपल हे नाव दिलं आहे. ट्रिपल म्हणजे तिप्पट. तर TSP खतात काय नसतं? तर टी एस पीमध्ये नायट्रोजन आणि सल्फर नसतं. म्हणून जर तुमच्या पिकाला फक्त फॉस्फरसची गरज असेल, म्हणजेच मुळाची वाढ, फुलधारणा आणि फळधारणा सुधारायची असेल तर हे खत योग्य आहे. तर आपण आता पाहूया TSP खत कोणत्या पिकांसाठी उपयोगी ठरतं. तर हरभरा, वाटाणा, मसूर, गहू, मका, ऊस आणि काही भाजीपाला भाजीपाला पिकांसाठी TSP खत फार उपयोगी, कारण या पिकांना सुरुवातीच्या टप्प्यात मजबूत मुळं आणि फॉस्फरसची जास्त गरज असते. तर TSP खत कधी आणि कसं टाकायचं? तर पेरणीच्या आधी जमिनीत मिसळून टाकणं योग्य. बियाण्यापासून साधारणतः पाच ते सात सेंटीमीटर अंतरावर ठेवलं की झाडाला सुरुवातीपासूनच फॉस्फरस उपलब्ध राहतो. आणि बाकी सारखंच याही खताचं कसं आहे, थेट बियाण्याशी संपर्क टाळावा, नाहीतर काय होतं, अंकुरणावर वाईट परिणाम होऊ शकतो. तर आपण T S P, S S P आणि डी ए पी यातला फरक थोडक्यात जाणून घेऊ. तर डी एस एस पीमध्ये फॉस्फरस असतो सोळा टक्के, डी ए पीमध्ये असतो छेचाळीस टक्के आणि टी एस पीमध्ये असतो त्याच्यामध्ये सुद्धा असतो छेचाळीस टक्के. एस एस पीमध्ये नायट्रोजन नसतो शून्य टक्के, डी ए पीमध्ये असतो अठरा टक्के आणि टी एस पीमध्ये पण नसतो.
गंधक म्हणजे सल्फर एस एस पीमध्ये असतो अकरा टक्के, डी ए पीमध्ये सल्फर नसतं आणि टी एस पीमध्ये सुद्धा सल्फर नसतं. म्हणजे जर पिकाला फॉस्फरसचं पूरक खत द्यायचं असेल आणि नायट्रोजन वेगळं पुरवता येणार असेल तर TSP हा उत्तम मार्ग आहे. तर आपण एक छोटं उदाहरण सांगूया. गावामध्ये आता दो आम्हीच आमच्या शेजारच्याच म्हणजे ओळखीच्या एका व्यक्तीकडे गावातल्या दोन भागामध्ये मका लावला. एका भागाला डी ए पी वापरलं आणि दुसऱ्या भागाला TSP आणि युरिया वेगळं दिलं. तर पहिल्या भागा पहिल्या महिन्यामध्ये दोन्ही भाग सारखेच दिसले, पण दुसऱ्या महिन्यात TSP दिलेल्या भागात मुळं जास्त खोल गेली आणि पिकाचा रंगही दाट झाला. कारण काय, फॉस्फरस शुद्ध स्वरूपात मिळाल्यामुळे झाडाची मुळं मजबूत झाली आणि पाणी घटक शोषण वाढलं. तर काय असतं की फॉस्फरस जर वेगळं दिलं तर मुळं मजबूत होतात. पण आपण सामान्यतः काय चुका करतो? अनेकदा शेतकरी काय करतात, S S P D A P ऐवजी TSP थेट वापरतात, पण माती परीक्षण न करता. तर आपल्याला जर टी एस पीच वापरायचं आहे तर सॉईल टेस्ट नक्की करा. जमिनीत जर आधीच फॉस्फरस जास्त असल्यास TSP वापरणं योग्य नाही. काय असतं की फॉस्फरसचं प्रमाण जास्त झालं तर झिंक आणि आयरन शोषण कमी होतं, त्यामुळे मातीचं संतुलन बिघडतं. तर मित्रांनो, तर काय आहे, हेच आहे TSP खताचं वैशिष्ट्य. ते झाडाला सुरुवातीच्या टप्प्यावर मजबूत मुळं, फुलधारणा आणि उत्पादन क्षमतेत वाढ देतं. म्हणून लक्षात ठेवा, योग्य खत योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी. पुढच्या भागात आपण एक धमाकेदार तुलना बघूया, D A P, S S P आणि टी TSP तिघांपैकी कोणतं खत सर्वात फायदेशीर? तर तो एपिसोड अजिबात चुकू नका आणि कमेंटमध्ये तुम्ही सांगा TSP खत वापरलं आहे का आणि काय आणि तुमचा अनुभव काय. तर तर शेतकरी मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्ही कुठून बघता, म्हणजे जे कोणी बघतात ते कुठल्या जिल्ह्यातले आहे, म्हणजे तुम्ही महाराष्ट्रातलेच असाल हे मला माहिती आहे. मी पण महाराष्ट्रातलीच आहे, नागपूर जिल्ह्यातून. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून माझे व्हिडिओ बघता तेही नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा.
आणि शेतीविषयी बोलू काही हे आपलं एक शेतकऱ्यासाठीचं चॅनल आहे, शेतकऱ्यांसाठी ज्ञानाचं खत. धन्यवाद.